जीपी बॉईज ग्रुप पुलगावद्वारे भव्य तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा ते दोन पर्यंत स्थळ कृष्णा तायल हायस्कूल, नाचनगाव रोड, पुलगाव येथे आयोजित केले आहे. वर्ग पाच ते आठच्या विद्यार्थ्यांकरिता ही स्पर्धा आयोजित केलेली असून या स्पर्धेत इच्छुक विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश दिनांक तेरा सप्टेंबरपर्यंत निश्चित करावा. या चित्रकले स्पर्धेचे विषय कोरोना काळातले दृश्य, गावातील पूरग्रस्त दृश्य, गावातील गणपती दृश्य, नैसर्गिक दृश्य यापैकी कोणतेही एक चित्र काढण्यात यावे. या माध्यमातून जी विद्यार्थी आपल्या कला कुठे दाखवू शकत नाही अशा विद्यार्थ्यांना platform G P boys group Pulgaon यांनी दिलेला आहे. जे पी बॉईज ग्रुपने प्रत्येक शाळेला जाऊन विनंती केली आहे की पाच ते आठच्या विद्यार्थ्यांना चित्रकला स्पर्धेसाठी पाठवण्यात यावे व आपली कला दाखवावी व संधीचा प्रत्येक विद्यार्थ्यांना फायदा व्हावा. Maharashtra T V twenty फोरसाठी वर्धेतून संतोष देशमुख यांची रिपोर्ट.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.